तर खूप जण असं म्हणत आहेत की आता नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची ऑफिशियल 3 दिवसाची कमाई आलेली आहे, जवळपास 8 कोटींच्या घरात गेलेली आहे. तर खूप जणांचे असे म्हणणे येत आहे की नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची लाईफ टाईम कमाई म्हणजे संपूर्ण पूर्ण थिएट्रिकल रनमध्ये हा चित्रपट किती कमाई जी आहे ते करू शकतो. तर माझं जर मत सांगायला गेलं तर बघा, पहिल्या विकेंडला या चित्रपटाने 8 कोटी रुपये जवळपास कमवलेले आहेत, 7 कोटी 84 लाख काहीतरी कमाई झालेली आहे. आणि आता जर सांगायला गेलं तर जसे की वीक डेज येतात, म्हणजे सोमवारपासून जे गुरुवारपर्यंतचा टाईम असतो तोपर्यंत एक जे आठवडा पूर्ण होतो तोपर्यंत चित्रपटाची कमाई जी आहे कमी होत जाते, कारण की वर्किंग डे असतात, लोक कामाला जातात, त्यामुळे नक्की चित्रपटाची कमाई जी आहे ते कमी होईल. आणि या वर्किंग डेजमध्ये चित्रपट नक्की 2 ते 4 कोटी रुपये कमवेल. अशा चित्रपटाची पहिल्या आठवड्याची कमाई मला तरी वाटतं एक 12 कोटींच्या घरात जी आहे ती जाऊ शकते. आणि लाईफ टाईम जर कमाई सांगायला गेलं तर चित्रपटाची नक्कीच कमाई एक 20 कोटी रुपयापर्यंत असू शकते, त्यावरती जाणार नाही. त्याचं कारणही मी सांगतो, कारण की पुढच्या आठवड्यामध्येच धर्मवीर 2 हा चित्रपट रिलीज होत आहे, त्यामुळे या चित्रपटाची कमाई थोडीफार कमीच राहील. 15 ते 20 कोटीच्या घरात या चित्रपटाची लाईफ टाईम कमाई असू शकते असं माझं मत आहे. तुम्हीही तुमचे मत सांगा की नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची लाईफ टाईम कमाई किती कोटींच्या घरात जाऊ शकते व किती नाही. Thank you.